नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोडक्याच्या सालांची चटणी तयार करूया. एक वाटीभर दोडक्याची साले घेतली आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घातले आहे. आता ही साले आपण चांगली परतून घेऊया. आता ही साले चांगली परतून घेतली आहेत. ही एका वाटीत काढून घेते. ही साले आपण गार होण्यासाठी ठेवूया. आता साले गार झाली आहेत. आता आपण चटणी तयार करूया. एक ओला नारळ, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, लिंबाच्या आकाराइतकी चिंच आणि चवीप्रमाणे गूळ घेतला आहे. आता हे सगळे साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालूया. आवश्यकतेप्रमाणे थोडे थोडे पाणी घालून दाटसर चटणी तयार करूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळींना माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. त्यांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करू शकता. हे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे साहित्य मी घातले आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. आता थोडे पाणी घालून ही चटणी आपण तयार करूया. ही चटणी पटकन तयार होते. आता आपली चटणी तयार आहे. यावर फोडणी घालते. फोडणीचे साहित्य थोडेसे तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक सुकी मिरची आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने. ही चटणी चांगली मिसळून घेते. ही चटणी चवीला छान लागते आणि करण्यासाठी अगदी सोपी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.